हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण म्हणजे महाशिवरात्री. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला हा शिवोत्सव साजरा करण्यात येतो. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा हा पावन दिवस सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या महाशिवरात्रीनिमित्त तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील श्री विष्णू महादेव मंदिर भक्तांनी फुलले असून मंदिरामध्ये सकाळपासून शिवलीलामृत ग्रंथ पारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. लहान थोर, स्त्री पुरुष मोठ्या भक्तिभावाने महादेवाचे पूजन करून श्री शंभू महादेवाच्या चरणी लीन होताना दिसत आहेत. मोठ्या भक्तिभावाने नागरिक श्री विष्णू महादेवाचे पूजन करून आशीर्वाद घेत आहेत. शिवरत्न न्यूज, तामलवाडी.